सोलापूर जिल्ह्यात महाविकास आघाडीला सहा तर महायुतीला पाच जागा जिंकता आल्या. आता विजयी सर्व उमेदवारांना किती मतं मिळाली आणि कोण विजयी ठरलं याचा आढावा तर आपण याआधी घेतलेला आहे. आता पराभूत कोण झालं, त्यांना किती मतं मिळाली याचा आढावा आपण या व्हिडिओतून घेऊयात. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सोलापूर शहर उत्तरमध्ये शरद पवार गटाचे mahesh kothe पराभूत झाले. त्यांना बासष्ट हजार सहाशे बत्तीस मतं मिळाली. भाजपचे विजयकुमार देशमुख विजयी झाले. त्यांना एक लाख सतरा हजार दोनशे पंधरा मतं पडली. मोहोळ मतदारसंघात अजित पवार गटाचे यशवंत माने पराभूत झाले. त्यांना पंच्याण्णव हजार सहाशे छत्तीस मतं मिळाली. येथे शरद पवार गटाचे राजू खरे जिंकले. त्यांना एक लाख पंचवीस हजार आठशे अडोतीस मतं पडली. अक्कलकोटमध्ये काँग्रेसचे siddharam mhetre पराभूत झाले. त्यांना अठ्ठ्याण्णव हजार पाचशे तेहतीस मतं मिळाली. येथे भाजपचे सचिन कल्याण शेट्टी विजयी झाले. त्यांना एक लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे पाच मतं मिळाली. माढ्यात अपक्ष उमेदवार ranjit shinde पराभूत झाले. त्यांना एक लाख पाच हजार नऊशे अडोतीस मतं मिळाली. येथे शरद पवार गटाचे अभिजित पाटील विजयी झाले. त्यांना एक लाख छत्तीस हजार पाचशे एकोणसाठ मतं मिळाली. शहर मध्यमध्ये एम I एमचे farooq shabdi पराभूत झाले. त्यांना एकसष्ट हजार चारशे अठ्ठावीस मतं मिळाली. येथे भाजपचे देवेंद्र कोठे विजयी ठरले. त्यांना एक लाख दहा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर मतं पडली. या मतदारसंघात काँग्रेसचे chetan narote, माकपचे नरसय्या आडम आणि अपक्ष तौफिक शेख निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यांना अनुक्रमे सोळा हजार तीनशे पंच्याऐंशी, सहा हजार आठशे सोळा आणि नऊशे सत्तेचाळीस मतं मिळाली. दक्षिण सोलापूरमध्ये ठाकरे गटाचे amar patil पराभूत झाले. त्यांना एकोणचाळीस हजार आठशे पाच मतं मिळाली. येथून भाजपचे सुभाष देशमुख विजयी ठरले. त्यांना एक लाख सोळा हजार नऊशे बत्तीस मतं मिळाली. या मतदारसंघातून प्रहारकडून बाबा मिस्त्री आणि अपक्ष म्हणून dharamraj kadadi हे देखील निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यांना अनुक्रमे सव्वीस हजार सातशे सहा आणि अठरा हजार सातशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली. माळशिरसमध्ये भाजपचे ram satpute पराभूत झाले. त्यांना एक लाख आठ हजार पाचशे सहासष्ट मतं मिळाली. या ठिकाणी शरद पवार गटाचे उत्तम जानकर जिंकले. त्यांना एक लाख एकवीस हजार सातशे तेरा मतं मिळाली. बार्शी मतदारसंघात शिंदे गटाचे राजा राऊत पराभूत झाले. त्यांना दोन लाख सोळा हजार दोनशे पंचवीस मतं पडली. येथून ठाकरे गटाचे दिलीप सोपल विजयी ठरले. त्यांना एक लाख बावीस हजार सहाशे चौऱ्याण्णव मतं पडली. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात काँग्रेसचे bhagirat bhalke पराभूत झाले. त्यांना एक लाख सहा हजार सातशे तेहतीस मतं पडली.
या ठिकाणाहून भाजपचे समाधान आवताडे विजयी झाले. त्यांना एक लाख पंचवीस हजार एकशे त्रेसष्ट मतं पडली. करमाळा मतदारसंघात अपक्ष sanjaymama shinde पराभूत झाले. त्यांना ऐंशी हजार सहा मतं पडली. येथून शरद पवार गटाचे नारायण पाटील विजयी ठरले. त्यांना शहाण्णव हजार एक्क्याण्णव मतं पडली. येथून शिंदे गटाकडून दिग्विजय बागल हे देखील निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यांना चाळीस हजार आठशे चौतीस मतं पडली. सांगोला मतदारसंघातून शिंदे गटाचे शहाजी पाटील पराभूत झाले. त्यांना नव्वद हजार आठशे सत्तर मतं पडली. येथून शेकापचे बाबासाहेब देशमुख विजयी झाले. त्यांना एक लाख सोळा हजार दोनशे छप्पन्न मतं पडली. याच मतदारसंघातून ठाकरे गटाचे दीपक साळुंखे हे देखील निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यांना पन्नास हजार नऊशे बासष्ट मतं पडली.